मी मुख्यमंत्री असताना Maharashtra मध्ये मी मराठीची सक्ती केली होती आणि केलीच, ज्याचा मला अभिमान आहे. काय केलं त्याचं तुम्ही? मराठी भाषा Maharashtra मध्ये सक्तीची करावी लागते, लागली का करावी लागली? कोण आहेत आमच्या मराठीचे दुश्मन, कोण आहेत? पण Maharashtra Maharashtra मध्ये मराठीची सक्ती केल्यानंतर सुद्धा काही लोक कोर्टामध्ये गेले, ती गुंडगिरी नाही होत. पण आता कोणतरी एक तो भेडिया बीड काय भेडियाच ना त्याचं नाव, ही यांची सगळी पिलावळ आहे. तोडा फोडा आणि राज्य करा. आपण ज्या काही गोष्टी केल्या होत्या, हे म्हणतात म्हणे शिवसेनेने आजपर्यंत काय केलं. शिवसेना म्हणजे आता राज मी तुला असं माझ्यासोबतच घेतो, कारण आपण तेव्हा एकत्रच होतो, आता सुद्धा पुढे एकत्रच आलेलो आहोत. त्याच्यामुळे आपलं सगळं तेव्हाच म्हणतोय, आपला एवढ्या वर्षाचा कालखंड.